हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Fainted. Fainted हा फेंटचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. फेंटेडचा मराठीत अर्थ बेहोश, मूर्छा येणे, शुद्ध हरपणे, चक्कर येणे की दुबळा होणे होत आहे. फेंटेडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He fainted away with the shock of the news. दुसरा वाक्य आहे, She fainted because of the heat. तिसरं वाक्य आहे, Suddenly the woman in front of me fainted. चौथा वाक्य आहे, I almost fainted when she told me. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.